Good morning. सकाळचे सात आणि मी एकटीच उठली आहे. युगा पण उठली आहे. आम्ही दोघी सहा वाजताच उठलो. तिला पाळणा आहे, तिला आता झोपवलं. ती झोपेच्या रंगात आहे. झोपून तिला मी बघत बसली, बघत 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 बघत. आज आम्ही चाललेलो, निघालो घरी, पण ते फिक्स नाही, कारण शंकरला पण आता बरं वाटत नाही. आणि आता बघू की जाणार आहोत की नाही, तुमच्यासोबत शेअर करते. पण मला तरी वाटतं आज ते कॅन्सल होऊ शकतं, कारण शंकरला खूपच सर्दी खोकला वाटतोय. पण तरी पण बघू, तर होऊ पण शकतं, जाऊ पण शकतो आम्ही. हॅलो, फायनली आम्ही निघालो. नाही हो नाही हो करत निघालो. तीन वाजत आले दुपारचे.
हॅलो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या फ्रेश मूडनी या व्लॉगमध्ये. या व्लॉगची सुरुवात झालेली असली तरी हा व्हिडिओ मध्येच लागू शकतो, कारण मी गार्गीला सोडायला जाताना थोडासा फ्रेश नव्हतो आणि आता अचानक थोड्याशा काही कारणांमुळे मी खरंच खूप फ्रेश झालो आणि मला असं वाटतं की मला व्लॉग करायला हवाय, म्हणून हा व्हिडिओ आम्ही चालू केलेला आहे. डोंट वरी, कीकू व्यवस्थित सेफ आहे. कॅमेरा ट्रायपॉडला लावलेला आहे. माझं लक्ष फक्त रस्त्यावर असणार आहे. बोलताना गार्गीच बोलणार आहे. So thank you. हा,
ऐकलं एवढं त्याबद्दल thank you.
मला खूप भारी वाटतंय,
किती फ्रेश, तो फ्रेश झाला आता मस्त.
मस्त फ्रेश झालोय मी.
मला मला पण मूड नव्हता होत, तो फ्रेश नव्हता, तर मग मगाशी मी स्टार्ट केलं पण जास्त काय बोललीच नाही.
हम्म, Vlog करायचा मूड होत नव्हता. हम्म,
तो त्याच्याकडे बघूनच मला कसं तरी वाटत होतं. पण फायनली आता आम्ही चाललोच घरी. नाही हो नाही हो करून चाललोत आम्ही घरी.
ऍक्च्युली सांग कसं निघालो.
सकाळी आमचं <laughs> सकाळी आमचं ठरलेलं सात वाजता निघायचं किंवा आठ वाजता, पण साहेबांना थोडंसं सर्दी झाली ना म्हणून मग राहिलं. पण आता आम्ही तीन वाजता निघालो. मध्ये खूप ट्रॅफिक लागली, पण फायनली सुटलो आता त्यापासून. मॅडम झोपल्यात.
हा, किकूचं खास कौतुक या ठिकाणी. काही वर्षांनी जेव्हा कीकू हा ब्लॉग बघत असेल त्यावेळेला हा किकूचा पहिला प्रवास असताना तिने ऑलमोस्ट अर्ध्यापेक्षा जास्त प्रवास काहीही त्रास न देता केलेला आहे.
<laughs>
त्याबद्दल I love you Kiku जाम. आणि we are proud of you, we are proud parents of you. जाम भारी वाटते मला.
Manifest, strong मॅनिफेस्ट.
manifest manifest हां हे आम्ही मॅनिफेस्ट केलं होतं की किकूला छान प्रवास ती एन्जॉय करेल. सो ती असं मध्येच जागतेय, मध्येच रडतीये, थोडंसं दूध वगैरे पितीये, पण
भूक, हा भूक लागली तर रडते ती, जर एवढं टेन्शन नसतं.
हा, मस्त झोपते आणि मध्ये अशी टुकूर टुकूर बघत होती.
प्यायली की झोपायचं.
हा आहे आमचा वाकण पाली रोड. अतिशय सुंदर असा वळणदार रस्ता इथे तुम्ही बघताय.
वळणार.
वळणदार वळणा वळणाचा रस्ता कोकणातला हा तुम्हाला इथे बघायला मिळतोय आज. आता याच्या आधी जो तुम्ही रस्ता बघितला तो छान आमचा वाकण, आमचा म्हणजे माझ्या सासूरवाडीचा वाकण पाली रस्ता आहे आणि खूप मजा येते, खूप फील होतं नेहमी या रस्त्यावरनं गाडी चालवायला पण, आणि असं म्हणजे प्रवास करायला खूप भारी फील होतं नेहमी या रस्त्यावरनं.
आणि पावसाळ्यात
आणि हा स्पेशली पावसाळ्यात होतील. मी कदाचित पुढे नसेन, कारण मी आता ह्यांना सोडेन आणि मी उद्या सकाळी निघणार आहे इथून.
एक छान मी पावसाबद्दल लिहिलंय, ते मी तुम्हाला ऐकवते. होप सो तुम्ही एन्जॉय कराल. जेव्हा कुठेतरी प्रवासात असतेस, एखाद्या गावी, डोंगराच्या वाटेवर किंवा गाडीत बसलेली, तेव्हा त्याचं सौंदर्य अजूनच वेगळं वाटतं. गाडीच्या काचांवरून खाली सांडणारे थेंब, रेडिओवर वाजणारी जुनी गाणी आणि खिडकीबाहेर पडणाऱ्या मोकळ्या मातीचा सुगंध. पाऊस हा प्रवासात नुसता साथी नाही, तो एक आठवण निर्माण करणारा साक्षीदार असतो. कधी एखाद्या टपरीवर गरम भजी आणि चहा घेऊन, तर कधी धुक्यात हरवलेल्या रस्त्यांवर स्वतःच्याच विचारात चालत. प्रत्येक पावसात एक नवीन आठवण असते, प्रत्येक पावसात एक नवीन पाऊस, आणि त्या दोघांमध्ये स्वतःला हरवून परत सापडलेली मी. असं करत करत आम्ही घरी पोचलो. भरपूर गप्पा आणि मस्तपैकी बाहेर बाहेर पाऊस पडत होता, तो छान आम्ही दोघं एन्जॉय करत आलो.
बाबा ना
काढून ठेवलं कधीच काय. बबली, ए बबलू, कुठे रे बबलू? हसते ग, हसते कोण?
गार्गी, सुख म्हणजे काय असतं सांग?
गरमागरम भज्यांचा.
हम्म?
गरमागरम भजींचा
सासूरवाडीला आल्यावर सासऱ्यांच्या हाताने खाणं.
करतायत ना व्हिडिओ कर.
हम्म. हे बघा, हे असं.
करू का ते करू का, तिचे मग उद्योग चालले असते काहीतरी.
हा
कशी आहे टेस्ट?
मस्त, एक नंबर.
झाले, तयार झाली सुद्धा.
चला, चांगलंय चांगलंय. हे असे लाड होतात हो जावयाचे, बघितलं?
तुझ्याशी बोलत नाही कोणी, गप्पा नाही मारत. हो, गप्पा मारत नाही तुझ्याशी कोणी. हो.
चला भातू खायला.
मग
वरण भात आणि पापड.
वरण भात खायचं का?
म्हणून तो कशी भातू मागते, भात्या दे मला, भात्या दे.
मग भाती आहे.
Good morning. आत्ता सकाळ झाली आहे आणि मी ॲक्च्युली एकटीच उठली आहे. युगा सहा वाजता उठली आणि नंतर मला थोडंसं घशाला खवखवत होतं, म्हणून म्हटलं की चला उठलोय तर चहा जरा पिऊयात. Good morning. आत्ता वाजले सात सकाळचे. संध्याकाळी आम्ही आलो आणि त्यानंतर काही टाईमच नाही मिळाला. तिच्या मागेच थोडासा गेला, कारण तुम्हाला माहिती आहे संध्याकाळ अशीच जाते. तर आता आज सकाळी आता संकल्प झोपला आहे, पण तो थोड्या वेळाने निघणार आहे. आता बघू जेव्हा उठेल तेव्हा त्याला म्हटलं निघ, असं घाई नको करू, कारण पाऊस इकडे खूप आहे. अलिबागपेक्षा इकडे जास्त गरजतं. मला भीती वाटत होती रात्री. ॲक्च्युली तीन वाजल्यापासून गरजतंय आणि लाईट गेले तिकडे. लाईटीचा इथे जाम प्रॉब्लेम आहे. मला झोपच लागत नव्हती. मला वाटलं आता मॅडम झोपणार नाही आहेत.
मग तुझी तापवली
आजीची ड्युटी लागली आहे सकाळी सकाळी.
तापवलं, लई केलं.
मॅडमनी सकाळी ड्युटी लावली मॅडमनी, हो की नाही बाबड्या? आजीला ड्युटी लावली ना.
हम्म सोडले गार्गीला. नेक्स्ट डे हा आणि now I am back towards Alibag. He seat खाली आहे. Feeling bad, not bad actually, पण जर असं असं काहीतरी ॲक्च्युली निघून मला पंधरा वीस मिनटं झालेत, पण मला तरी असं वाटतंय की काहीतरी विसरलोय, काहीतरी राहिलंय घरी, इकडे काहीतरी राहिलंय असं वाटतंय. हा, तुम्हाला पण माहिती आहे काय राहिलंय, मला पण माहिती आहे काय राहिलंय, पण राहिलंय आता ठीक आहे, असू दे, थोड्या दिवसाचाच प्रश्न आहे, लवकरच नेलं नाही.